जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्र.59 चे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगात श्री प्रभू रामचंद्रांच्या हातामध्ये आयुधे पाहून त्यांना जे काय वाटले त्याचे विस्तृत वर्णन समर्थांनी या अभंगात केलेले आहे. ठकरांचे ठाण करी चापबाण, माझे ब्रह्मज्ञान ऐसे आहे. रामरूपी देहो झाला निसंदेहो, माझे मनी राहो सर्व काळ. मुखी राम नाम चित्ती घनश्याम, होतसे विश्राम आठविता रामदास. म्हणे रामरूपावरी भावे मुक्ती चारी ओवाळीन. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगात सांगत आहेत की प्रभू रामचंद्र यांनी हातामध्ये धनुष्यबाण घेतलेला पाहिल्यावर समर्थांच्या मनामध्ये श्रीरामाचे रूप दिसून येते. मन निसंदेह बनून राहते. श्रीराम नामाचा उच्चार मुखातून चालू राहतो. त्याच घनश्यामाची अंतकरणात आठवण जागृत होते. त्यामुळे मनामध्ये पूर्ण विश्वास, पूर्ण शांती प्राप्त होते. श्री समर्थ रामदास स्वामी पुढे म्हणतात की मला जरी चारी मुक्ती प्राप्त झाल्या तरीसुद्धा त्या रामरूपावरून ओवाळून टाकत असतो. कल्याण करी राम राया, राम राया, कल्याण करी राम राया.